नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांचे पार्थीव परंडा येथे पोहोचले. दर्शनासाठी हजारो कार्यकर्त्यांची गर्दी. दुपारी एक वाजता भोत्रा रोडवरील शेतात अंत्यविधी. पुणे येथील रुबी हॉल येथे उपचारादरम्यान निधन. संपूर्ण जिल्ह्यात दुःखाचे वातावरण.
सैर भैर झालं सार, अघटित घडलं र, काळाड घेऊन गेला देऊन जन्माची सजा, देवा कसा भास यो तुझा र.
आता बातमी विस्ताराने. शिवसेना ठाकरे गटाचे माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांचे पार्थिव सकाळी साडे दहा वाजता त्यांच्या परंडा येथील निवासस्थानी पोहोचले आहे. आपल्या नेत्यांचे अंतिम दर्शन घेण्यासाठी हजारो कार्यकर्ते परंडा येथे दाखल झाले आहे. पुणे येथील रुबी हॉल रुग्णालयात उपचारादरम्यान बुधवार दिनांक दोन ऑक्टोबर रोजी रात्री साडेदहाच्या सुमारास ज्ञानेश्वर पाटील यांचं निधन झालं. ज्ञानेश्वर पाटील यांच्या अचानक झालेल्या निधनाची बातमी जिल्ह्यात पसरताच सर्वत्र दुःखाचं वातावरण पसरलं आहे. जिल्ह्याच्या राजकारणातील किंगमेकर म्हणून ज्ञानेश्वर पाटील यांची ओळख होती. ज्ञानेश्वर पाटील यांचे पार्थिव अंत्यदर्शनासाठी सकाळी दहा ते बारा वाजेपर्यंत परंडा येथील त्यांच्या राहत्या घरी ठेवण्यात येणार आहे. दुपारी एक वाजता अंत्ययात्रा निघून भोत्रा रोडच्या शेतामध्ये अंत्यविधी करण्यात येणार आहे.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.